लका पक्या, ए पक्या,
काय आहे?
लका आजपर्यंत लोकांच्या कोंबड्या, गाड्या, बकरे चोरीला जाते ते.
होय.
या ऐकलंय मी, पण लगा घर कुठे लगा चोरीला जातो होय? ह्याचा पाठीमागचा मॅटर वेगळा असला पाहिजे.
अहो अण्णा, गेलं गेलं घर चोरीला गेलंय.
लका पक्या, मला असं वाटतंय छगन बापूच्या डोक्याचा कुरो ढिला झालाय.
काय किल्ला? अहो का आता किल्ला कशाला, किल्ला दिवाळीला बघू. अहो घर चोरीला गेलंय घर.
काय लका पक्या, मी काय बोलतोय, तू काय बोलतोय?
तुम्हाला सांगतो अण्णा, तशी बी पंचायत तुमच्या हातनं गेली. मग त्याच्या अगोदर त्या छगन बापूच्या घरी जावा आणि त्याचं सातवर करा. आणि त्याला काय म्हणावं माहिती आहे का, कुठल्या तरी योजनेतनं घर बसवून देतो तुला. हा, ते सरपंच पोचायच्या अगोदर तुम्ही पोचा, नाहीतर तुमच्या हातनं पण जायचं सगळं. कळालं का? हा.
होय लका पक्या, मला छगन बापूला आधार दिलाच पाहिजे.
गाजर? आता गाजर काय म्हणायला लागलाय तुम्ही?
लका पक्या, गाजार नव, आधार आधार दिला पाहिजे.
चुकलं चुकलं अण्णा, मोका आलाय तर मारा चौका. ढेरे अण्णा जाती छगन बापूच्या घरा, तोच आपला दिवाळी दसरा.
होय होय लका पक्या, मला छगन बापूकडं गेलंच पाहिजे.
सरपंच पोचायच्या अगोदर तुम्ही पोचा. हा, जावा लवकर. पाहिला पक्या, दुकान आवरलं पाहिजे, फटाफटा पटा आवर. गावात त्या छगन बापूचं घर चोरीला गेलंय ही बातमी पोचलीच पाहिजे. बघू गावात दिवाळी होत्या का शिमगा. आणि ते आपलं कामच आहे वस्तारा वाढायचं. हा.
काय ती
आईला कुठं गेलं नाम्या?
उन्हा उन्हा जीव लागा चालला सगळा.
काय गे? हा.
लागा सुक्या, चालून चालून पायाला वात आली लागा.
मग ते वाद पेटव की.
गाबड्या बस गप.
हा कुठं येऊ ना आम्ही.
ए ए ए सुक्या, तिथं नको, असाच इकडे तर इकडे जा की वर. माकडगत लागलायस उड्या मारायला.
ए आपलं थोबाड बघितलंय का? गोबडा माकडा म्हणतोय मला.
गोबडा
ए नाम्या, ए.
लागा सुक्या, लगा सगळ्या रानात बघितलं, गंगेने भुया बिहेर काढले कर नाम्या लपवायला. या म्हणावं बाहेर त्यासनी लाजू नका.
अरे ते एक भयारात यायला काही गोसावी काय लागा बोलतोय. धर्मेंद्र सारखं लागा उघड उघड प्रेम करते ती, आणि लपायला काय होतंय रे?
मग नाहीतर काय.
हा नाम्या,
लगा आपला जेंट्स बँड कुठे गेला कुणास ठाऊक लागा.
काय
जेंट्स बँड?
ए माकडा, जेम्स बॉन्ड म्हणते ती. हा जेम्स बॉन्ड बनते, जेम्स बॉन्ड. ए जुल्या, आपल्या घरावरनं काय इंग्रज विमान गेलंय? मराठीत बोलला तर बरं होईल का? आईला काय सांगायचं म्हणजे, आईला राहू दे. लगा तुझं इंग्लिश म्हणजे लगा गावात सत्कार केले ग लगा.
आपलं असंच असतंय, इन the परडिंग आणि गॉट म्याम्या वर्डिंग. आणि नाम्या गेला म्हणून त्याचं लाव्या का गावात वर्डिंग.
ए नाम्या गावाला गेला का नाही, आपल्या अडचणवाडीची अडचण वाडिंग आणि छगुबापाई नाही आपली फडफड फाडिंग.
लगा सुक्या,
चल त्या वरच्या वावरात बघायला लागा, इथं काय नाही तो. चल.
होय लागा. आईला नाम्या, चल.
अरे काय ढक्काल तूस का काय? वाटा बी अशा काढले त्या.
अरे यांना विचारू की, ते हनुमानाला विचारा की. अय हनुमानांना, तुम्हाला नाम्या दिसला का हो आपला? नाही तुम्हाला हो?
नाही नाही नाही.
ओ भाऊ, तुम्हाला दिसलं का नाम्या? आईला कुणालाच माहित नाही बी.
अहो सगळ्या गावभर हुडाकतील अहो त्याला.
नामा.
नाम्या काय लागा,
अरे कुठं येऊ, पिट्टा पडला लागा नुसता. ए नाम्या, अरे कुठे गेले?
माझी तर आता काहीच कॅपॅसिटी नाही लागा.
ए जेम्स बॉन्ड.
ए पक्या, अरे कुठं चाललायस गडबडी?
अरे तुम्हाला काय माहित आहे का, छगन बापूचं घर चोरीला गेलंय, चोरीला.
असं कुठं घर चोरीला जात असते बे?
माहित आहे का, सगळं गाव गेलंय तिकडं आणि इथं तुम्ही बसलायचा. हा
अरे निव्वळ आडगा ही की घर कुठं चोरीला जातोय?
ओय पक्का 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 कुणीकडे?
अरे छगन बापूचं घर चोरीला गेलंय, चोरीला. थांबाय वेळ नाही.
ओ पक्का.
जाय नाही, जातो जातो.
गंगे, अशी चिडत जाऊ नकोस बघ. तुला सांगितलंय का नाही, हे बघ, तू अशी चिडलीस का नाही हिथं असं कसं तरी होते.
अरे हात काढ, जीव चाललाय त्याला का चालाय ना, बोजा बारकी असला का टाकले अंगावर हात.
काय बघा बघा कोण कोणाला म्हणतंय बघा. बोज्या
मी तुला म्हणतोय चल.
मी तुला म्हणतोय चल का पवानी.
ती नऊ सुक्या हो शेंगा बघ की.
खा की मग, वाचा वाचा वर का खा.
कच्च्या तुझ्या बापान खाल्लेल्या काय? चल.
अरे नाम्या, नामा
जिवंत आहे नाम्या, फक्त हुडकायचं आहे, नीट हाक मार. नाम्या, अय नामदेव महाराज.
नामा.
लागा सुक्या, माझ्याकडनं काय चालणं होणार नाही बाबा. चल इकडं थांब्यावं लागा. बाप जन्मात लागा एवढं कधी चाललो नाही माहित आहे का?
आज नाही का होती
लगा ही चप्पल कुणाची आहे रे?
मच्छर चावायला लागले.
बोललं तर ढीगभर रागात आहे अंगात. सुक्या, मला एक सांग, फोन येणार तुझ्याकडे?
हा हाय की.
आणि चार्जिंग
हाय की.
आणि बॅलन्स आहे का त्याच्यात?
आता काही पाण्याच्या गोष्टी सांगतोस का? का यायला मुद्द्याचं बोल की. हा हनुमानानं पर्वत उचलला म्हणून काय सगळं रामाय सांगणार का?
अरे काय मेंदू बिंदू जळलाय काय तुझा? फोन कर की त्याला आणि विचार कुठं आहेस म्हणून.
आईला माझ्या पण काय लक्षात, एवढं शिकून पंक्चर काढायचे दिवस आले ती. माझ्या पण डोक्याची लागा वॉलटूप गेल्या आणि कुठनं आवाज जात्या काहीच कळेना.
काय
ए कुठं बघतायस?
कर बाबा फोन कर.
हे बघ, आधी माझी गंगुडी आणि मग गावाच्या झोंबडी. आता कोणाच्या बाचा जरी फोन असला तरी आता नाम्या उचलत नसतो.
आला उचल.
आता कोण मरायला लागले?
हे सुक्याचा फोन आहे. हॅलो.
आणि आम्या कुठं आहे?
आहे की, बोल की.
अरे कुठं आहेच म्हटलं हा इथं बी. हिला काय असं झालं, पंक्चरच्या दुकानात जाऊन पंक्चरवाल्यालाच विचारायचं, पंक्चर काढता का?
अरे आता बोलतोयस का?
अरे लय मोठा गोळ झाला या. असं सगळं झालंय.
आईला ए अरे घर कसं चोरीला जाईल? हे सुक्या, अरे त्या केवंड्याचं बरोबर ऐकलंयच ना मग, नाहीतर ती नाही शान.
तुला यायलाच लागते ना आम्या.
बरं आलो आलो थांब.
हा ठेवू का?
<laughs> सुक्याचा फोन.
निघालास का? आला वाटतं सवतीचा फोन.
नाही म्हणजे आलाय, म्हणजे तसं नाही.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे, कुत्र्याचे कान आणि नामे आता तुझ्या आवळून मी मान. हे बघ काय नाही, आजचा दिवस फकस्त.
चौथीचा.
काय
अगं चौथीकडे वळू नको, लय मोठा गोळ झालाय. चल तुला सांगतो. चल. अगं सुक्याचा फोन आलता, चल
मारा तावडी.
चल चल चल.
ए छगन बापू, ए छगन बापू, छगन बापू, अरे काय का तुझं डोकं बिकं फिरलं का?
काय झालं? काय झालं?
अरे फास लावून घ्यायला लागलास.
तुझं का डोकं बिकं फिरलंय काय? हा खुरप बघितलंस काय? मुंडकच तोडीन तुझं. लेगा वैरणीला आलोय, फास घ्यायला नव.
अरे मला वाटलं फास लावून घ्यायला लागलाय, 12वीचा खर्च वाढायचा.
लगा ये ढेऱ्या, काय बोलतोस? हा लेगा माझी आमटू खातीस वैर?
नाही नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं.
हे ढेरे अण्णा, छगन म्हणतात मला, छगन. आले छगनच्या मना तिथं कुणाचं चालेना.
अय छगन बापू, अय छगन बापू, आईला ढेरे पण लागायच्या आईला इथंच कर मारले आईला.
काय रे, गावला का तू माणूस?
माणूस नाही गावला.
काय असला सरपंच हातात कारभार दिल्यानंतर अडचण वाढीची अडचण काय सुटणार आहे?
ए ढेरे, अरे सरपंच आहे मी, हलक्यात घेतो का आपल्याला? हा तुला माहित आहे ना मी किती मतांनी निवडून आलोया? ए आजा, किती मतांना आलो रे? 800 मतांनी निवडून आलोया.
कळलं का? 800 मताने सरपंच निवडून आलाय. आणि माझी माणसं आहे ना त्याच्या मागावा ते लक्षात ठेव. सगळी जुनी लावली या, कळलं का? सदस्य सोडणार नाही त्याला मी.
ह्यांच्याच्यान काय होणार नाही, सरळ सरळ पोलिसांनी फोन करा.
अयो ढेरे अण्णा सरळ सरळ पोलीस बोलवतो म्हणतो की हो. पोलीस येऊन बसल की इथं खाजवत
काय
डोळस के म्हणतो की हो मी.
घर चोरीला गेलं म्हटल्यानंतर पोलीस आलं पाहिजेच की.
ए डेऱ्या, कुणाचं घर?
ए सरपंच, ते छगन बापूचं रानातलं घर चोरीला गेलंय वाटतं, आता आमच्या कानावर आलंय. काय रे सुक्या?
काय तर
माईला तुमच्या माझं घर चोरायला चोराचा बा जरी आला तर त्याच्या बाला सापडणार नाही. हा, पळवून पळवून हाणीन आणि शेतातला आग्या लावीन पाठीमाग. हा, अरे माझं घर चोरीला गेलं नाही, माझं बॅलर कोणीतरी फोडलंय.
अहो ते तुम्ही म्हणतायसा, पण अख्खं गाव बोंबलायला लागले तुमचं घर चोरीला गेलंय ती.
अरे हे तुम्हाला कोणी सांगितलं?
अहो या किवंड्या पक्यानं.
चालेल, फाक्या कुठे गेलं?
ही बिन पाहिलं वाटतं. ए पक्या, पक्या, अरे किवंड कुठे गेले रे?
काय माहित. लगा ह्यो पक्या आहे की नाही, एक दिवस या गावाला आग लावणार आहे. लांडगा आला रे आला अशी गत होणार आहे या गावची. नाही आता त्या पक्क्याला सोडतच नाही मी. आलो तुम्ही.
ए सरपंच, असं कसं आलो? आधी इथला फडशा पाड, त्याच्या बॅरेलचं काय?
खाली डोकं आणि वर पाय.
ए लका, तुम्हाला काय चेष्टा सुचते होय?
तसं नाही, जो कोण आहे का नाही त्याचं खाली डोकं वर पाय करून हाणला पाहिजे. काय मंडळी?
अरे पण तसं व्हायला पाहिजे का नको?
नको नको नाम्या, नको नको मारू, नको मारू, नको नको, अहो नको, मला मारतील सगळीजण, नको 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 नको.
चालतो घ्या बस, तुला नाही मारत, नाही कोण मार देतो बरा गापो बरा. आईला लागा डोक्याला ताप करतेस लागा.
आईला वैताग आला या नामदेवा. आता काहीतरी तुम्हीच रस्ता दावा आणि या अडचणवाडीतली अडचण सोडवा.
त्याचं झालं असं, अयो छगन बापू अंधाराबरोबर बाहेर पडला आणि आपल्या शेतात जायचं सोडून गणी आबाच्या शेतात गेला. आणि त्याचं काय, आबाचा बॅरल फुटला आणि या छगन बापूचा गावभर राडा झाला. आणि यो किवंडा पक्या यानं अख्ख्या गावभर वेगळंच ऐकून आपापाचा माल गपापाला केला.
आईला आमचा फुकट हेलपाडा झाला. ह्या छगन बापून आमचं डोकं फिरवून टाकलं.
त्याच्या तर आयला ह्या पक्याच्या क्षण तर लागा डाळ सगळ्या गावाची नासवली.
अरे सरपंच, आयला गंमत जायला का यांची.
मग आता कसं?
नाम्या म्हणत तसं.